CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महिलांवरील वाढत्या अत्याचाराबाबत चोपडा तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने जाहीर निषेध. राज्यभरात महिलांवरील अत्याचाराबाबत लोकांमध्ये मोठा तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. अल्पवयीन मुलींवर अत्याचार, विनयभंग, बलात्कार यांसारख्या घटना घडत असताना शासन मात्र झोपेचे सोंग घेत असल्याचे चोपडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने महाराष्ट्र सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त करून तहसीलदार महाजन यांना माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या मार्गदर्शनातून निवेदन देण्यात आले. यावेळी चंद्रहास गुजराती, डॉक्टर चंद्रकांत बारेला, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गट जिल्हा महिला अध्यक्ष ज्योतिताई पावरा, तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, भाऊसाहेब साळुंके, जमील कुरेशी यांच्यासह शरद पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.